नवरा माझा नवसाचा नावाचा एक मराठी चित्रपट जो आहे दोन हजार चार साली नोव्हेंबर या महिन्यामध्ये जे ते रिलीज झाला होता. सचिन पिळगावकर दिग्दर्शित व लीड कास्टमध्ये देखील तेच होते. त्यांचा हा चित्रपट जो आहे त्या काळी खूप मोठा सुपर डुपर हिट जे आहे ते ठरला होता आणि एक चांगला कॉ हलक्या फुलक्या कॉमेडीचा हा चित्रपट प्रेक्षकांना खूपच आवडला होता. आता खूप साऱ्या वर्षानंतर जवळपास दोन हजार चार म्हणल्यावर आता बघा वीस वर्षानंतर या चित्रपटाचा सिक्वेल अनाऊन्स झाला. फेब्रुवारी मार्चमध्येच अनाऊन्स झालेला आहे आणि या चित्रपटाचा दुसरा पार्ट नवरा माझा नवरा माझा नवसाचा टू हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे वेगवेगळ्या स्टारकास्टसोबत. तर त्याची शूटिंग तर चालूच आहे. खूप जण म्हणत देखील आहेत की चित्रपटाची शूटिंग जी आहे या ठिकाणी चालू आहे आणि परत हा चित्रपट जो आहे आता या चित्रपटात वेगळंच काहीतरी आपल्याला पाहावयास भेटेल आणि आता परत नवस फेडण्यासाठी ट्रेनमधला प्रवास जे आहे ते दाखवणार आहेत असं म्हणण्यात येत आहे. आता हा चित्रपट रिलीज कधी होईल याचा देखील खूप जण गोष्टी ज्या आहेत बनवत आहेत की चित्रपट कधी रिलीज होऊ शकतो. तर स्वतः चित्रपटाचे डायरेक्टर जे एक ॲक्टर आहेत सचिन पिळगावकर त्यांनीच एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की या वर्षाच्या शेवटीपर्यंत हा चित्रपट जो आहे ते रिलीज होऊ शकतो. कारण शूटिंग बघा आता फेब्रुवारी मार्चमध्ये चालू झालेली आहे आणि जवळपास सर्व शूटिंग कंप्लीट होऊन चित्रपटाचं पोस्ट प्रोडक्शन असेल, एडिटिंग बिडिटिंग सर्व काही असेल, ते आणि सेन्सर बोर्डचं काम असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत September March sorry September October नोव्हेंबरपर्यंत complete होतील आणि त्या काळामध्ये चित्रपट जो आहे फायनली रिलीज होण्याचे चान्सेस आहेत. लवकरच आपल्याला मला वाटतं की टीजर देखील पाहावयास भेटेल आणि नवीन नवीन पोस्टर देखील पाहावयास भेटतील. आता राहिलं की या चित्रपटामध्ये कथा काय दाखवणार आहेत, जसं की नवरा माझा नवसाचा या चित्रपटाची कथा तर आपल्याला माहितीच आहे. एक कशा प्रकारे गणपतीपुळेची कथा आपल्याला दाखवण्यात आली होती एक नवस पूर्ण करण्यासाठी लेकरासाठी. तर त्याच्या पुढची कथा आपण या चित्रपटामध्ये आपल्याला भेटेल अशी पाहू शकतो. कारण की पुढची कथा काय असू शकते तर स्वप्नील जोशी जे आहेत असे दिसत देखील आहे की स्वप्नील जोशी जे आहेत सचिन पिळगावकर यांचे मुलगा असू शकतो आणि आता ते आपल्या मुलासाठी काहीतरी नवस मागतील आणि तो फेडण्यासाठी परत जे आहेत ते एखाद्या कोणत्या तरी ठिकाणी जातील, असाच या चित्रपटाची कथा देखील असण्याचे चान्सेस आहेत. नक्कीच आता एक चांगल्या प्रकारची कथा, एक चांगल्या प्रकारचा नवस आणि एक चांगल्या प्रकारची हलकी फुलकी कॉमेडी आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून पाहावयास भेटेल. तर मी तरी या चित्रपटासाठी खूप एक्सायटेड आहे थिएटरमध्ये बघण्यासाठी देखील. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.